Eating sugar no papa, telling lie no papa, open your mouth, ha ha ha.
इधर देखो.
सांग ट्रेन मधला. अरे हा तो वे. अरे मोरला शी हा इकडे काय भुसा आला.
आणि हा अशा प्रकारे पाहिजे तशी रूम भेटलेला आम्हाला. सगळ्यांना एकत्र म्हणजे एक 9 जणांना एकत्र रूम पाहिजे होती, तशीच रूम भेटलेली आहे आम्हाला. तर चालू केली.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आए.
स्पेशल स्पेशल पान. नमस्कार मित्रांनो, मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा आमच्या सिरीज मधील दुसरा पार्ट असणार आहे आणि कालचा जो पूर्ण व्लॉग आहे तो तुम्ही बघितलाच असेल आणि तो व्लॉग पण पूर्ण ट्रेन मधलाच आहे. तर आजचा सुद्धा ट्रेन मधला असणार आहे, कारण आमची ट्रेन आज संध्याकाळी काहीतरी 7 वाजून 15 मिनिटांनी दीनदयाल स्टेशन आहे ना तिथे पोहोचणार आहे आणि त्याच्यामधील आजच्या दिवसातील हा पूर्ण व्लॉग असणार आहे. तर सकाळी उठून फ्रेश वगैरे होऊन तर तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये आम्ही बघितले, पण पुन्हा एकदा तोच व्लॉग सुरू होते.
Hello guys,
आता झोपून उठलेत तर मला वाटतं काहीतरी किती वाजलेत, 9 वाजले, 9 वाजलेत.
9 वाजले.
आणि बघूया आजच्या दिवसभरातील आमचा आजचा दिवस कसा जातोय तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला तर मिळेलच. तर कंटिन्यू राहा आमच्या व्हिडिओ सोबत आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघता बघता एन्जॉय करा.
मायाला ब्लॉग मध्ये आवाज ते लय ब्रेड आमलेट त्या मायाला ब्लॉग मध्ये आवाज आहे, त्याला घे हो.
काय भांड्या याला, भांड्याला, मायाला
ठीक आहे हुकम तो.
माया काय बोलतो माया यावा का ब्लॉग मध्ये?
चाय पियो.
वहिनी बघता का ब्लॉग माया? अरे जेवण मागवलंय, कधी बसणं येतंय. काय मागवलंय रे? काय मागवलं? मागवलंय काय?
मला नाही माहिती.
अरे गाणे काय मागवलं? नुसतंच मग तुला
काय जे बहीण माणसं आहेत, काय बोलशील कसं वाटतं जवळ देत नाही गाण्याचं मॅनेजमेंट एवढं काय तुम्हाला सांगू.
काय काय सर, आता 12 वाजलेत आणि आम्हाला काहीतरी नाश्ता मागवलेला, म्हणजे एक प्रकारचं जेवणच केलं आम्ही. काहीतरी चपात्या होत्या आणि काहीतरी भाजी होती, काय माहिती नसली आपल्याला काही समजत नाही. आणि चटण्या होत्या, कालच्या चपात्या सुद्धा होत्या, त्या आम्ही खाल्लेल्या आहेत आता. आणि मला वाटतं अजून आमचा 7 तासाचा प्रवास आहे अजून. तर तुम्ही पाहू शकता बाहेर रेल्वे 12 वाजलेले आहे दुपारी. इकडं मयूर म्हात्रे बसलेला आहे. आया चला तर आपल्यासोबत तुम्ही कंटिन्यू आहातच माझे व्हिडिओ सुद्धा आणि ती अगोदरची व्हिडिओ तुम्ही बघितली सुद्धा असेलच. तर आता अजून तुम्हाला मी बोललो 7 हे बघा, 15ला 1, 20ला 2, बार्गेनिंग स्किल दाखव.
दोन बरंच घेतलं सांग मायानी.
आता बटर पनीर मागवला.
काय केलं सांग.
एक मिनिटान दोघाही भुसा 4 प्लेट.
वरती दाखव, वरती
यांना दाखव.
ए नऊ माया माया नऊ कोण?
9 चपात्या खाल्या.
इथं आम्हाला उपाशी ठेवला.
ब्रेडली किती?
ब्रेडली 6.
काय रे?
15 चपात्या दोघाही खाल्या. 15 चपात्या दोघाही मिळून. आता वरती कसं बसलं?
तिकडे गुपचूप मारा मारला 8 चपात्या खाऊन.
नंतर पलशी नंतर पलशी
8 चपात्या कोण बसलाच ग?
Pushpa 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 Pushpa
Pushpraj बोल.
Pushpraj.
Pushpraj. दूसरा कौन सा आता है? दूसरा कौन सा आता है? वही चाहता है. ट्रेन मध्ये आम्हाला एक छोटी मुलगी भेटली आहे. ती बघा, ते एक आम्हाला पोयम बोलून दाखवणार आहे, ते तुम्हाला दाखवतो. खूप क्यूट आहे ती. बघूया ती पोयम बोलते का.
ये बोल अभी बोल.
खडे ओके बोल, खडे.
हिंदी गाना बोल, हिंदी.
पोयम बोलते ती, पोयम.
नहीं, हिंदी गाना बोल.
नहीं नहीं, हाँ, कौन सा भी, कौन सा भी.
मछली नहीं. हिंदी हिंदी.
पोयम बोलते एक पोयम.
लुंगी डांस बोलो. वो बोलो सजनी रे बोलो.
बोलो.
बोलो बोलो, जॉनी जॉनी बोलो.
नहीं, वो सजनी.
Eating sugar no papa.
इधर देखो.
Telling lie no papa. Open your mouth. Ha ha ha.
Good. और कौन सा आता है?
Twinkle twinkle little star, how I wonder what you are. Up above the world so high, like a diamond in the sky.
Good, बहुत नाइस. और नहीं, इतना ही दो ही आता है ना.
वो सजनी रे बोलो.
कविता कशी मस्त कविता बोलत होती, एकदम एकदम भारी. तुमची पण पोरं होती तरी बोलते कशी. संध्याकाळचे 4:45 वाजलेले आहेत आणि मला वाटतं आम्ही काहीतरी 3 ते 4 स्टेशन दूर आहोत. त्याच्यानंतर आमचं प्रस्थान होणार आहे ते दीनदयाल उपाध्याय स्टेशनवरती आणि तिथून मग आम्ही बनारस निघणार आहोत, कारण त्या स्टेशनवरून मला वाटतं काहीतरी 19 ते 20 किलोमीटर लांब आहे बनारस. त्याच्यानंतर मग आम्ही तिथून निघणार आहोत, गाडी बघणार आहोत. बघा आमची गँग जाम खावला खाल्ला आम्ही आज. हे काय बोलतो? ओ दाईना बघा, दाईना इकडं. हे सगळं आम्ही उचलून तुम्ही गोष्ट ट्रेनमध्ये घाण करून काय काय हे कुठे ठेवायच्या लायकीच नाही.
आई साडे गटली ए गटली लाव ए.
अरे काय काय
घरी घेऊन चालत सांग ट्रेन मधला. अरे हा वे. अरे मोरला हा इकडे काय भुसा आला बघ.
तुटलेला आहे.
आईला घर आहेत रे एक एक. बघा बघा काय बोलशील पोरं ना, हो नेवाच्या लायकीच आहेत का? ओके. तर गाईज तुम्ही मिर्झापुरी सिरीज बघितलीच असाल आणि तुम्हाला माहिती आहे किती हिट झाली होती सिरीज. आणि तोच मिर्झापूरचा स्टेशन तुम्हाला दाखवतोय मी. हा बघा, आपल्या मिर्झापूरचा स्टेशन आहे. त्या मिर्झापूरच्या स्टेशनवर आम्ही उतरलेलो आहोत. तर तुम्हाला माहिती असेल मिर्झापुरी सिरीज तुम्ही बघितली किती हिट झाली होती आणि खूप म्हणजे खूपच ती बघण्यासारखी होती. आणि त्या स्टेशनवर आता आम्ही उभे आहोत. हा पूर्ण स्टेशन आहे तो. तर आता मला वाटते अर्धा काय पाऊण तास राहिले आम्हाला उतरायला. आणि सगळे जॅकेट विकेट घालून निघाले. बघा जॅकेट विकेट आहे बघा पद्धतशीर एकदम.
पोरांनी दाखव, पोरांना दाखव, दाखव इकडे दाखव, पोरांना दाखव.
आणि मेन जॅकेट घातलं तर इकडे हे ते हँड ग्लोव्ह दाखव.
अँग्लोज अँग्लोज बघ.
Aesthetic look
Manali.
आयला कुठला तर फायनली आम्ही दीनदयाल या स्टेशनला उतरलेलो आहे. तुम्ही बघू शकता आपली गँग पण सुद्धा पाटे. तर इथून आम्हाला आता जायचं आहे ते आपल्या वाराणसीला. आणि वाराणसीला इथून मला वाटतं काहीतरी 18 का 19 किलोमीटर लांब आहे. आणि आता मी इथून निघतो, इथून बघतो काय ऑप्शन आहे जायला. ट्रेन भेटली तर ट्रेन, नाहीतर मग बस वगैरे किंवा काय ऑटो रिक्षा असतील ज्याने आम्ही तिकडे जाणार आहोत. चला तर आता तिकडे गेल्यावर तुम्हाला डायरेक्ट. तर आता आम्ही कसं जायचं याच्या शोधात गेलो होतो. ट्रेनचं तिकीट करायचं तिथं विचारलं तर ते बोलतात काय वाराणसीला जाणारी ट्रेन आहे, तिथं काय आता पत्ता नाही ट्रेन येईल का नाही ती. आणि मग आम्ही दुसऱ्या साईडला येतो, तिथून काहीतरी टेम्पो वगैरे मिळतात. तर त्या टेम्पोचे आम्ही रेट्स वगैरे कसे आहेत ते विचारतो आता. आणि मग आपले सगळे मित्र मागे आहेत त्यांना बोलवतो. पहिले बघूया टेम्पो आपल्याला मिळतो का इकडे वाटलं. तर मित्रांनो आम्हाला आता रिक्षा भेटलेली आहे आणि आम्ही निघालोय आता दीनदयाल जंक्शनवरून वाराणसीला जाण्यासाठी. तर तुम्हाला आता व्हिडिओ फ्लॅश लावून चालू करते, म्हणजे मागे कोण बसले ते सुद्धा दिसतील. तर तुम्ही बघू शकता ही आम्हाला रिक्षा भेटलेली आहे. आणि आमच्या बघा बॅगा वगैरे कशा मागे राहिलेल्या आहेत, पद्धतशीर एकदम पद्धतशीर बॅगा वगैरे ठेवलेल्या.
बघा मनाली फिलिंग घेतोय, मनाली फिलिंग.
आम्ही 5 जण आहोत आणि आमचे बाकी जण आहेत ना ते मला वाटतं दुसऱ्या रिक्षामध्ये आहेत. तर आम्ही आता बसू इथून काहीतरी 19 ते 20 किलोमीटरचा रस्ता आहे आणि ते आम्हाला डायरेक्ट तिथं रूम वगैरे मिळतील ना अशा ठिकाणी सोडणार आहे.
आताच खाली करू खाली म्हणजे
तर तुम्ही सुद्धा दीनदयाल स्टेशनला कधी आलात तर बाहेर येऊन विचारपूस करा आणि तुमच्या बार्गेनिंग स्किलमध्ये तुम्हाला रिक्षा अथवा बाकीच्या पण गाड्या मिळून जातील. चला तर आपण डायरेक्ट तिकडे वाराणसीला गेल्यावर भेटूया. आणि रूमच्या शोधात चाललो आम्ही, आम्हाला रूम काय अजून भेटलेलं नाही. तर बघतो रूम भेटतो का नाही तर कुठेतरी घाटावर चादर टाकून बहुतेक झोपायला लागेल.
नाही बोलू ना.
तर गंभीर टेन्शन आलं, रूम काय भेटत नाही, बहुतेक घाटावर झोपायची खरोखर आलंय.
काय बोलू तुला काय वाटतं रूम नाही भेटत तर? काय नाही बोलू शकत. बनारस आओगे फिर से जाने का मन नहीं करेगा. इथे रूम नाही भेटा आम्हाला.
ए Carry, मायाला काय बोलता नाही तरी थांबा.
काय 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 आणि मेन आता माया बघते आपल्याला रूम कुठे भेटते काय बघूया.
माझ्याजवळ
माया कसं हे मग बघून घेऊया आपण.
मला तर मी काय बोलतोय पहिले जेवू चला आपण, मग बघू रूम बीम. 11 वाजता चेकिंग करू.
अरे त्या घाटावर झोपू त्याला.
आणि काय बोलशील?
मला पाहिजे तशी रूम भेटली, कारण आम्हाला सगळ्यांना एकत्र म्हणजे एक 9 जणांना एकत्र रूम पाहिजे होती, तशीच रूम भेटलेली आहे आम्हाला. तर काय हरकत नाही, बऱ्यापैकी रूम आहे. आणि मला वाटते भाडा पण अफोर्डेबलच आहे, कारण आता सध्या महाकुंभ चालू आहे, त्याच्यामुळे इथे गर्दी पण खूप आहे. तर आम्हाला सकाळी शनिवारी सकाळी 10 वाजता चेकआउट करायचं आहे आणि काहीतरी 5000 रुपीज घेतलेत आमचे. तर ही रूम तुम्ही बघू शकता पूर्ण, हे बघा फुल एसी कुठं आहे. आणि या साईडला इकडे बाथरूम आहे, एकच आहे कॉमन, आणि जर दुसरं पाहिजे असेल तर त्यांचा खाली एक कॉमन आहे, तिथे आम्ही जाऊ शकतो. तर काय हरकत नाही, रूम आमची बऱ्यापैकी आहे.
हरकत नाही देवा.
तर आता आम्ही फ्रेश वगैरे होतोय आणि निघतोय बाहेर जेवण्यासाठी, कारण खूपच भूक लागली आम्हाला. चला
तिकडे दाखव फोनवर बोलताना परत.
फ्रेश होऊन आम्ही जेवायला निघालो. आता जेवण्यासाठी बघतो काहीतरी हॉटेल वगैरे कुठला भेटते काय. आणि सगळी गँग आपली मागे आहे, बघू शकता आपण. तर चाललो इकडे समोर, बघूया आपल्याला कशा पद्धतीचं इकडे जेवण मिळतंय. तो शोधतोय आता आम्ही, जेवताना दाखवतो तुम्हाला. फायनली किती दुकानात धावलो काय माहिती, या चायनीजचं दुकान भेटलाय, पण व्हेज आहे हो, व्हेज चायनीज आहे. तुम्हाला वाटलं का इकडे नॉनव्हेज खाते काय, बघू शकता आपण तुम्ही, हे बघा. अयो चायनीज पाहिजे.
झालं, मूड ऑफ झाला, मूड ऑफ झाला, झाला माहिती.
चला तर आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे
चार फेऱ्या मारल्या.
आणि आता जेवतो आम्ही मस्तपैकी. आणि बघू रात्रीचे आपण घाट वगैरे फिरायला जाऊ तिकडे चालत, कारण खूप दमलो तो खूप प्रवास करून, कारण 2 दिवस आमच्या प्रवासातच गेलेत पूर्ण. मित्रांनो एका घाटावर आलेला आहे आणि तुम्ही धुका बघू शकताय, पूर्ण धुका बघा, एवढा फॉग आहे ना इथं. हे बघा, fog is fog fog fog. अरे एवढा फॉग आला की काय दिसत नाही समोरचं. हे बघा,
हा गंगाजीचा बॉट नाही
हे बघा,
जसं आमच्या मराठी शाळेत जर यायचं तसं शनिवारी.
इथं.
<laughs> शनिवारी जसं यायचं तर <laughs> काय दिसत नाही. पुढे आपण बघू शकता गंगा नदी, होड्या पण साईडला लागलेल्या आहेत, पण एवढ्या धुका की काय दिसत नाही इथं. तर चालू केली.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, गायल दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप सारे कट जाएंगे, राम
आरो
राम आएंगे.
आएंगे. बस.
हा बघा पूर्ण धुका, पूर्ण घाट धुक्याने भरला आणि मी आता जवळ आलेलो आहे. आणि आपल्या गंगा नदीचं पाणी. हे फंटूस आहे का काय? नाही फंटूस नाही.
तर आताच आम्ही आलोय बनारसचा पान खायला ट्राय करण्यासाठी. रात्र झालेले आणि कोणालाच माहिती नाही, आम्ही दोघं झाले फक्त. भाई काय याला सांगा का नाही एस्थेटिक. हे बघा
स्पेशल
स्पेशल पान. हा भाऊ बनवते आपला. आता मस्तपैकी खाऊन टेस्ट करून बघतो कसा आहे तो पान आपला. आलोय मस्त की रूम वर धावून इकडं तिकडं, कोण तिकडं मंदिराचं गेट वर गेलता, न्यूज वर नव्हतं.
आम्ही गायला धावत आहे तिकडं.
हे कुठल्या गाड्या धावत आहेत आणि इकडे न्यूज वाला नव्हतं, नाही तर पहिली बातमी आता मंदिर बंद झाले तर जवी भोर आणि अनिकेत म्हात्रे मंदिराजवळ.
आम्ही पण विसरूया पहिले.
आई झावाडा तुम्ही सांगलाच ना गप माझा.
मंदिराचा पान मारून आलोय मस्त की. त्याला तर आता झोपतोय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू पण पुढच्या व्हिडिओमध्ये, लगेच म्हणजे लगेच उद्या. बाय.